तर महायुतीमधील या सुंदोपसुंदीवर शिवसेनेच्या ठाकरे गटाकडनं टीका झाली नसती तरच नवल. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आदित्य ठाकरेंनी सोशल मीडियावर पोस्ट करत मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकणाऱ्या मंत्र्यांना चोर मचाय शोर असं म्हणत टीका केली आहे. पाहूया आदित्य ठाकरेंनी ट्विट करत नेमकं काय म्हटलं. या ट्विटमध्ये आदित्य ठाकरे म्हणतात, आज मिंदे टोळीच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला, ते गेलेच नाही. तर का तर म्हणे राग आलाय, भयंकर राग मुख्यमंत्र्यांवर आणि भाजपवर. निवडणुकीतलं जागा वाटप आणि म्हणे यांचा पक्ष फोडतायत म्हणून याला म्हणतात चोर मचाय शोर असं आदित्य ठाकरेंनी ट्विट केलं. पण यांच्या स्वार्थापोटी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार म्हणजे महाराष्ट्राच्या आणि इथल्या जनतेचा अपमान आहे असं म्हणतात आदित्य ठाकरे. मंत्रिमंडळ बैठका जनतेचे प्रश्न सोडवायला असतात, तुमचे रुसवे फुगवे सांभाळायला नाहीत. कसा चाललाय हा कारभार हे सगळं चिंताजनक आहे. चला आज परत कोणीतरी गावी जाणार असं म्हणतात आदित्य ठाकरे आपल्या एक्सपोस्टमध्ये.